दरम्यान आमदार Shivaji Patil यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूया.
शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात 12 मार्चला मुंबईमध्ये मोठा मोर्चा आहे. त्याचप्रमाणे आता होऊ घातलेल्या शक्तिपीठ महामार्गाला समर्थन असणारे आपल्याबरोबर काही कार्यकर्ते आहेत. यामध्ये आहेत आमदार Shivaji Patil साहेब. काय सांगाल की हा शक्तिपीठ महामार्ग आपल्या मतदारसंघात जातो आणि आपण समर्थन करतात?
शक्तिपीठ, भक्तिपीठ आणि विकासाचं पीठ म्हटलं तरी चालेल. विकासमूर्ती राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि सर्व हे सरकार हे विकसित भारत मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे आणि ते स्वप्न आपण देवेंद्र फडणवीस साहेब घेऊन चाललेत. अतिशय चांगला हा मार्ग आहे आणि याच्यामध्ये शक्ती मार्ग, भक्ती मार्ग आणि विकासाचा मार्ग मी याला नाव देईन. आम्ही एवढं सांगेल की आम्ही कुठल्याही जनतेला कुणावरती अन्याय होऊ देणार नाही आणि मोबदला काय रस्ता एवढा हा मोठा मार्ग होतोय आणि याच्यामध्ये कुणाला अन्याय होत असेल त्यांनी त्याची वाचा आम्ही फोडू. आणि मला वाटतंय साहेबांनी परवाशी जेव्हा आम्ही एअरपोर्टला आलो तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही कोणावरही अन्याय होऊ देणार नाही. आम्ही साहेबांसोबत आज 16 वर्ष काम करतो तर स्वभाव माहिती आहे आणि तुम्ही निश्चित राहा की तुमच्यावरती कुणालाही बाकी कुणाला बळी पडू नका आणि कुणाच्या भूलथापांना बळी पडू नका, एवढंच मी सांगेन. आणि दुसरी गोष्ट, आताच मला कळलं की जबरदस्ती सह्या उलट्या घेतात, सर्व करतात आहे आणि राजकारण नका करू. चांगला राजमार्ग होतोय आणि याच्यामध्ये आपल्या भागातले गोरगरीब जनतेला अनेक विकसित झाल्यामुळे आपल्या युवा आजच्या पिढीला, आमच्या ज्या पिढीला जे सुख नाही भेटत, येणाऱ्या पिढीला ते सगळं त्याचा चांगलाच फायदा होणार आहे. त्यामुळे राजकारणावाल्यांनी राजकारण करणं एवढीच मी त्यांना कळकळीची विनंती करतो.
शक्तिपीठ महामार्गामध्ये विरोध हा किंवा राजकारण करू नये अशी अपेक्षा आमदारांनी व्यक्त केली. त्याचबरोबर सुख आनंदाने आपल्या जमिनी देण्यासाठी शेतकरी इथं हजर आहेत. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.